नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
चैतन्य पब्लिक स्कूलमध्ये श्री anil mohol यांचे एकपात्री माणूस नाटक उत्साहात संपन्न. दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी चैतन्य पब्लिक स्कूलमध्ये सुप्रसिद्ध नाटककार श्री anil mohol यांचा एकपात्री माणूस या नाटकाचा प्रयोग सादर झाला. anil mohol यांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयातून विविध सहा पात्रांचे दर्शन घडवत मानवी प्रवृत्ती, दुःख, आनंद, संघर्ष आणि जीवनाचा गाढा अर्थ उलगडून दाखवला. या नाटकामध्ये त्यांनी सहज विनोद, भावनिक संवाद आणि प्रभावशाली अभिव्यक्ती याद्वारे विद्यार्थ्यांची मने जिंकली. एकाच व्यक्तीने केलेली भूमिका पाहून उपस्थित विद्यार्थी, शिक्षकही भारावून गेले. या कार्यक्रमानंतर टाळ्यांचा कडकडाट करत प्रचंड उत्साहात त्यांचे कौतुक करण्यात आले आणि अशा या कलाकृती शाळेत वारंवार अनुभवता याव्यात अशी मागणी केली. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत समन्वयक वैभव कोळी सर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या नाटकादरम्यान anil mohol सरांनी संवाद, हावभाव, विनोद आणि भावनिक रंग त्याच ताकदीने जपले. त्यामुळे विद्यार्थी अक्षरशः हरकून गेले. नाटकानंतर विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मनापासून प्रतिक्रिया दिल्या. माणूसपण आणि संवाद कौशल्य कसे अंगीकारावे याचा प्रेरणादायी संदेश मिळाला. या एकपात्री नाटकामुळे विद्यार्थ्यांच्या मध्ये अभिनय, सृजनशीलता आणि माणुसकीचा संदेश प्रभावीपणे रुजला व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत राहा फक्त Shivrajya News.
गुरुजी, नरसोबाच्या वाडीत गुरुजी. वाडीत नरसोबाच्या. साधू संतांनी समाजाला भक्ती मार्गाची गंगा भेटवली, पण तुझ्यासारख्या गटारीच्याच मिसळून गंगेचं नुसतं गटार बनत चाललेलं आहे, गटार. मग मग गंगेशिवाय गटारीनं जायचं तरी कुठं गुरुजी? वा वा, काय बोलला रे? गंगेशिवाय गटारीने जायचं तरी कुठं? म्हणून असं सोंग काढून भीक मागतो का? सांग ना. शिकतोय हो गुरुजी, गुरुजी, माझा माझा मुलगा, माझा मुलगा शिक. माझं काय गुरुजी? त्यासाठी त्याचं देह, त्याच्या आशा, त्याच्या आकांक्षा आणि अशी माणसं समाजामध्ये दुर्मिळ असतात, दुर्मिळ. हो, त्याला थांबण्यासाठी सांगितलं मी, पण थांबला नाही. मी त्याला पाणी घेण्यासाठी सांगितलं, पण त्याने माझ्या घरामध्ये साधं पाणी सुद्धा घेतलेलं नाही.